हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की ज्यावेळेला बाळ नवीन जन्म घेतं त्यावेळेला त्याचं डोकं असंच गोलाकार असतं आणि बऱ्याच आयांना हा प्रश्न पडतो की माझ्या बाळाचं डोकं व्यवस्थित शेपमध्ये कधी येईल. त्यात आजूबाजूच्या लोकांचं म्हणणं येतंच, बाई हे कर ते कर, जेणेकरून बाळाचं डोकं हे नारळासारखं दिसणार नाही आणि व्यवस्थित शेपमध्ये येईल. तर चला तर मग आपण स्टेप बाय स्टेप बाळाचं डोकं व्यवस्थित शेपमध्ये आणण्यासाठी काय काय करता येईल याकडे लक्ष देऊया. या ज्या गोष्टी मी सांगणार आहे त्या मी स्वतः माझ्या बाळासाठी ट्राय केलेल्या आहेत. यावरती भरपूर रिसर्चही केलेला आहे. त्याचसोबत आयुर्वेदाची ॲडवाईस, थोरा मोठ्यांचे सल्ले, डॉक्टरांचे सल्ले या सगळ्याचा या गोष्टीत मला तितकाच हातभार लागला. आणि मी माझं स्वतःचं ओपिनियन आत्तापर्यंत तुमच्यासोबत शेअर करत आले आणि बाळाचं डोकं व्यवस्थित आकार घ्यावा यासाठी मी काय काय केलं हेही मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बाळ ज्यावेळेला जन्माला येतं, मग ते कुठलंही बाळ असू, त्याचं डोकं हे गोल गोल नारळासारखंच असतं आणि बाळाचं डोकं योग्य शेप, योग्य आकार घ्यायला 1 ते 1.5 वर्ष घेतं. बाळाची कवटी ही मऊ मऊ असते आणि प्रत्येक बाळाला टाळूही असतेच. टाळूचा भाग आपल्याला वर खाली होताना दिसतो. काही लोक त्याच्यामध्ये तेल भरून ती टाळू भरण्याचा प्रयत्न करतात, पण तो खड्डा हा प्रत्येक बाळाला असतोच. वेगवेगळे प्रयत्न करून तो खड्डा भरण्याचा प्रयत्न कृपया तरी करू नका. आता बाळाचं डोकं योग्य आकार घ्यावा यासाठी नवजात बाळाला आणि त्यांच्या आयांना काय काय काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही बाळाला दूध पाजताना दोन्ही बाजूनी दूध पाजावं. म्हणजे समजा जर बाळाला तुम्ही झोपून दूध पाजत असाल तर एकदा डाव्या बाजूने तर एकदा उजव्या बाजूने बाळाला दूध पाजावं. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना माहीतच असेल की आपल्या घरातले मोहरीची आणि ओव्याची उशी करतात. आता ओव्याची उशी आणि मोहरीची उशी ही बाळाला सर्दी होऊ नये यासाठी सुद्धा फायदेशीर ठरते. ही अशी उशी बाळाच्या डोक्याखाली ठेवली तर ते जे मोहरी असते ती गोल गोल फिरून बाळाचं डोकं गोल गोल आणि गोलाकार होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाळाला सर्दी, खोकला या अशा संसर्गजन्य आजारांपासून सुद्धा ही उशी बाळाला प्रोटेक्शन देत असते. काळजी घ्यायची म्हणजे एकच काळजी घ्यायची की जो ओवा आहे तो बाळाच्या टाळूला टोचता कामा नये, कारण आपल्या बाळाच्या टाळूची त्वचा ही मऊ असते. आता दुसरी गोष्ट म्हणजे बाळाला जर आज डाव्या कुशीवर थोडा वेळ झोपवलं तर थोडा वेळ उजव्या कुशीवर सुद्धा झोपवावं.
त्यासाठी बाळाच्या दोन्ही बाजूला असे वळकुटे किंवा ज्याला आपण रोल्स किंवा लोडे असे म्हणतो, हे असे लोडे बाळाच्या दोन्ही बाजूला लावून आपण बाळाला झोपवलं तर बाळाची जी बाजूची टाळू आहे ती आतल्या बाजूला जायला मदत होते. त्याचसोबत मार्केटमध्ये अशी रेडीमेड उशी मिळतेच, जी बाळाच्या डोक्याला चांगला आकार देण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या बाळाच्या डोक्याला योग्य प्रकारे मालिश करा. आता घरातल्या अनुभवी स्त्रियांकडून जर तुम्ही बाळाच्या टाळूची व्यवस्थित मालिश करून घेतली तर बाळाच्या डोक्याला योग्य आणि चांगला आकार मिळतो. आतापर्यंत सांगितल्याप्रमाणे बाळाला मोहरीची उशी, त्याचसोबत डोक्याला आकार देणारी उशी, वेगवेगळ्या पोझिशनमध्ये बाळाला झोपवणं, दोन्ही बाजूनी बाळाला फिडिंग करणं, बाळाच्या डोक्याची योग्य पद्धतीने मालिश करणं, या सगळ्या गोष्टी करून तुम्ही बाळाच्या डोक्याला योग्य तो आकार देऊ शकता. कोणत्याच गोष्टीची तुम्ही बाळावर आणि स्वतःवर जबरदस्ती करू नका. काही गोष्टी नॅचरलीसुद्धा असतात, काही गोष्टी अनुवंशिकतेवर सुद्धा डिपेंड्स असतात. त्यामुळे कोणत्याच किंवा जास्त गोष्टींचा ताण बाळावरती आणि स्वतःवरती लादू नका की माझं बाळ काही केल्या सुंदर दिसलंच पाहिजे, बाळाचं डोकं हे सुंदर झालंच पाहिजे. काही गोष्टींचा दाब किंवा तणाव बाळावर आणि स्वतःवर देऊ नका. या टिप्स वापरून मी माझ्या बाळाचं डोकं तर छान छान गोलाकार केलं. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि अशा अजून नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.